ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी अटक शिल्पकार जयदीप आपटे यांची एकीकडे पोलीस कोठडीत चौकशी सुरू आहे, तर दुसरीकडे सिंधुदुर्ग पोलिसांच्या पथकाने कल्याणला पोहोचत जयदीपच्या घरात 3 तासाच्या चौकशीनंतर त्याच्या कारखान्यात जात पुतळा तयार करण्यासाठी कोणते साहित्य वापरले याचा तपास पोलिसांनी केला असल्याचं सूत्रांकडून समजलं असून पोलिसांच्या तपासकामात आपटे यांची पत्नी आणि शेजारी देखील सहकार्य करत असल्याचं दिसून आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा 26 ऑगस्ट रोजी पडल्याची घटना घडली. या घटनेच्या दिवसापासून या पुतळ्याचा शिल्पकार जयदीप आपटे हा पसार झाला होता. त्याने त्या दिवशी त्याच्या कुटुंबियांना तो घटनास्थळी जात असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर त्याच्या कल्याण येथील घराला कुलूप होते. आपटे यांच्या अटकेची मागणी विरोधी पक्षांसह शिवप्रेमींकडून करण्यात येत होती. 2 दिवसांपूर्वी कल्याणच्या पोलीस उपायुक्त कार्यालयाने आपटे हा कल्याणच्या घरी येत असताना त्याला अटक केली आहे. आपटेला सिंधुदुर्ग पोलिसांच्या हवाली करण्यात आल्यावर त्याला त्या ठिकाणी न्यायालयात हजर केलं गेलं. त्याला पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सिंधुदुर्ग पोलिसांचे तपास पथक शुक्रवारी आपटे यांच्या कल्याण येथील घरी पोहोचले. दुपारी 3:30 वाजता हे पथक दाखल झाले. या पथकाने 3:30 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत त्यांची आई, पत्नी आणि अन्य सदस्यांची चौकशी केली. या चौकशीनंतर पोलीस पथकाने आपटे यांच्या घराच्या मागच्या बाजूला असलेले त्यांच्या कारखान्यात जात आपटे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तयार करण्यासाठी कोणत्या प्रकारचं साहित्य वापरलं होतं हे तपास पथकाने पाहिले. या तपासकामात पथकाला आपटे यांची पत्नी, आई आणि शेजाऱ्यांनी सहकार्य केलं. आपटे यांनी छत्रपती महाराजांचा पुतळा त्याच्या कारखान्यात तयार केला असल्यानं पोलिसांनी त्याच्या कारखान्यात गेले. पोलिसांच्या हाती काय पुरावे लागले हे तपासाअंती पुढे येणार आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.